विरोधकांच्या आमिषाला,भूलथापांना बळी पडू नका, राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले. विळे येथील जाहीर सभेत अविनाश नलावडे, विलास शिंदे, अक्षय जाधव यांना विजयी करण्याचे आवाहन. येत्या 7 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत विरोधकांच्या आमिषाला,भूलथापांना बळी पडू नका, असे सांगत आपले निजामपूर जिल्हा परिषद गटातील उमेदवार अविनाश अनिल नलावडे, पाटणूस पंचायत समिती गणातील उमेदवार विलास यशवंत शिंदे व निजामपूर पंचायत समिती गणातील उमेदवार अक्षय जाधव यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन विळे येथील पाटणूस पंचायत समिती गणाच्या जाहीर प्रचार सभेत मार्गदर्शन करताना राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी केले. raigad जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची जोरदार रणधुमाळीत माणगाव तालुक्यात सर्वत्र सुरू आहे. या निवडणुकांच्या प्रचारसभेत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी एकमेकांच्या विरोधात लढत असलेले पक्षाचे कार्यकर्ते झाडत आहेत. गाव बैठकांबरोबरच मतदारांच्या प्रत्यक्ष घर टू घर भेटी तसेच सभा घेतल्या जात आहेत. शिवसेना पक्षाचे निजामपूर जिल्हा परिषद गटातील उमेदवार अविनाश अनिल नलावडे, पाटणूस पंचायत समिती गणातील उमेदवार विलास यशवंत शिंदे यांच्या प्रचारार्थ पाटणूस पंचायत समिती गणाची जाहीर प्रचार सभा शनिवार दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी विळे येथे नामदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. या सभेला प्रचंड गर्दी होती. सभेत नामदार गोगावले यांनी आपल्या मार्गदर्शनात बोलताना विरोधकांवर जोरदार टीका केली. या सभेला पक्षाचे माणगाव तालुका प्रमुख ॲडव्होकेट महेंद्र मानकर, ज्येष्ठ नेते राजाभाऊ रणपिसे, अनिल मोरे, प्रसाद गुरव, उपतालुका प्रमुख सुधीर पवार, जिल्हा परिषदेचे उमेदवार अविनाश नलावडे, माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, पंचायत समितीचे उमेदवार विलास शिंदे, माजी सभापती आप्पा म्हामणकर, विभाग प्रमुख मनोज सावंत, ॲडव्होकेट अच्युत तोंडलेकर, प्रसाद धारिया, मंगेश सावंत, मंगेश पोळेकर, संतोष पोळेकर, मंगेश बाटवले, संजय गुळंबे, राजेश कदम, अशोक साळुंखे, रमेश देशपांडे, सुवर्णा चौरे आदींसह पाटणूस पंचायत समिती गणातील पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विभागातील ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जाहीर सभेत विभागातील कार्यकर्त्यांनी नामदार भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. तसेच यावेळी नामदार भरत गोगावले यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना नामदार भरत गोगावले पुढे म्हणाले की, आम्ही कधी चुकीचे करीत नाही, चुकीचे बोलणार नाही. मात्र असे असतानाही कोणी आम्हाला डिवचले तर बाप म्हणून आम्ही त्यांना सोडणार नाही. ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे. सर्वांनी हातात हात घालून काम करा व आपले जिल्हा परिषदेचे उमेदवार अविनाश नलावडे, पंचायत समितीचे उमेदवार विलास शिंदे, अक्षय जाधव यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपण काम करतो तेव्हा 5 वर्षातून एकदा मतदानरूपी आशीर्वाद तुमच्या सर्वांकडून मागत असतो. त्यानंतर 5 वर्ष आम्ही तुमचे सेवेकरी म्हणून काम करतो. विरोधक कधी तुमच्या मदतीला धावून आले असतील तर सांगा. आम्ही विकास कामे तर करतोच, परंतु लोकांच्या सुखदुःखात धावून जाऊन लोकांना मदत करीत असतो. रात्री अपरात्री आपल्या कार्यकर्त्यांचा फोन आला की तो कोणत्या तरी अडचणीत असेल असे समजून आम्ही फोन घेतो व त्यांची अडचण दूर करतो. या विभागातील एकही गाव, वाडी, वस्ती अशी नसेल ज्या ठिकाणी भरत शेठचे व शिवसेनेचे काम नसेल. विरोधक केवळ निवडणूक आल्यावर या ठिकाणी येत असतात. विरोधी पक्षाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार हे माणगावचे असून आपला अविनाश हा गरीब शेतकऱ्याचा मुलगा निजामपूर विभागातील स्थानिक उमेदवार आहे. आपले तिन्ही उमेदवार ही शेतकऱ्यांची मुले असून स्थानिक आहेत. विरोधी जिल्हा परिषदेचे उमेदवार यांनी निजामपूर भागातील एकाही मुलाला कॉलेजमध्ये प्रवेश देताना 5 रुपये कमी केले असतील तर सांगावे. त्यांना या विभागातले मते मागण्याचा अधिकार नाही. ते सांगत अविनाशला बोलता येत नाही, तुम्हाला तर चालता देखील येत नाही. आमचे उमेदवार जोर बाट्याची वाडी येथील घाट माथ्याचा रस्ता चढू शकतात, तुम्हाला तर ते चढताही येणार नाही, असे सांगत नामदार भरत गोगावले यांनी विरोधकांवर टीका केली. यावेळी बोलताना तालुका प्रमुख ॲडव्होकेट महेंद्र मानकर, ज्येष्ठ नेते राजाभाऊ रणपिसे, उपतालुका प्रमुख सुधीर पवार, प्रसाद गुरव, अनिल मोरे, युवा नेते ॲडव्होकेट अच्युत तोंडलेकर यांनीही विरोधकांचा खरपूस समाचार घेत आपले तिन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजेते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.